आहे, थोडंसं मॉडिफिकेशन केलेलं आहे. समजा एक दोन तीन चार सात आलं तर सात आल्यावर काय करायचं? उजवा किंवा डावा हात डोक्यावर ठेवायचा. आणि जर त्यानं समजा असा उजव्या बाजूचा हात ठेवला तर पुढचा अंक उजव्या बाजूचा व्यक्ती बोलेल, आणि समजा डाव्या बाजूचा हात ठेवला तर डाव्या बाजूच्या व्यक्तीनं अंक पुढचा बोलायचा आहे. जर नाही बोलला तर तो काय होणार आहे? बाद होणार आहे. समजलं काय? सात किंवा सातच्या पटीत किंवा एकक किंवा दशक स्थानी सात, हा म्हणजे सतरा जर असेल तरी सुद्धा काय करायचं? डोक्यावर हात ठेवायचा. आणि ज्या बाजूचा हात ठेवला जाईल त्या बाजूच्या व्यक्तीनं काय करायचं? आपण एक मॉडेल घेऊ आधी आणि मग बघू. बोला सर. एक पहा, थांबा एक मिनिट. मोठ्यानं बोललं तर दुसऱ्याला ऐकू जाणार आहे. थोडस मोठ्यानं बोलायचं. हा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
आता सात तुम्ही इकडचा हात ठेवला तर सात बोलायचं नाही, तुम्ही काय म्हणायचं? आठ. आणि समजा तुम्ही हात काढा, इकडचा ठेवा, तर आता तुम्ही आठ बोलायचं नाही, हे आठ बोलतील. हा, समजलं का? आणि जर चुकून ह्यांनी बोलले तर हे बाद होणार, आणि जर हात नाही डोक्यावर ठेवला तरी सुद्धा बाद होणार. समजलं ना आता? हा, ज्या बाजूचा हात ठेवल डोक्यावर तिकडं बाजूची चालू होईल. हा, चालतंय मॅडम, बोला. एक चालू झालेला आहे, लक्ष द्या.
तीन, चार, पाच, सहा, सात.
सात बोललात मॅडम, बाद बाहेर. सात बोलायचं नाही. हा, एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ,
चला मॅडम.
एक, दोन, तीन, चार,
पाच, सहा,
आठ. चला सर.
नऊ,
दहा, एक,
एक, दोन, तीन, पाच, सहा,
चार, आठ. चला सर, डोक्यावर हात ठेवला. एक.
चला तुम्ही बी, तुम्ही चला तुम्ही.
किती म्हणणं? दोन, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, पंधरा, सोळा, सतरा.
सर मॅडम चला सतरा. एक,
दोन, तीन, चार, पाच.
सर सहा आहे तुमचं. चला हा सर, चला डोक्यावर हात ठेवला. बरं हा चालेल. हा एक, हा एक म्हणा, एक.
एक, तीन, चार, पाच, सहा.
हा
डबल चिटिंग आहे बरं.
दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा,
चौदा. चला मॅडम.
पंधरा म्हटलंय.
हा एक म्हणायचंय.
दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ,
दहा, अकरा,
बारा.
तेरा. एक,
दोन, तीन, पाच,
चार,
सहा, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, पंधरा, सोळा, सतरा.
मॅडम सतरा. सात. एका ठिकाणी सात आहे, एका ठिकाणी पण सात आहे मॅडम.
पट्टीत आहे ना?
एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा,
आठ.
चला सर आणि चला मॅडम, दोघे बाहेर. तुम्ही आठ बोलला, त्यांचं इकडं आहे, हा, इकडं हात आहे. चला चला बाहेर, तुम्ही आठ बोलला. एक,
एक,
दोन,
चार, पाच, सहा, एक.
चला दोन्ही बाहेर. चला, यांनी इकडचा हात ठेवलेला आहे मॅडम. एक,
एक, दोन, तीन, चार, पाच,
चला सर बाहेर, चला बाहेर. आठ आहे यांच्यावर. चला, ह्यांनी हात इकडे ठेवलेला होता. थोडस जवळ या. हा, एक,
दोन, तीन, चार,
पाच, सहा, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा.
चला मॅडम, इतका वेळ नाही घ्यायचा. थोडस जवळ या. एक म्हणा.
एक, दोन, तीन, चार,
पाच,
सहा,
आठ. चला सर. एक,
एक, दोन, तीन,
चार, पाच, सहा, आठ.
चला मॅडम, आठ. हा, एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा,
नऊ, दहा, बारा.
अकरा,
चला सर, तेरा आहे तुमच्यावर. चला सर, अलीकडे थोडस अलीकडे या. हा.
बोला, मोठ्याने बोला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा, अकरा,
बारा,
तेरा,
पंधरा,
सोळा.
चला सर. एक,
दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा, अकरा,
बारा, पंधरा,
तेरा,
सोळा.
चला मॅडम. एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ,
दहा,
अकरा,
बारा,
तेरा,
एक, सोळा, सतरा.
चला मॅडम, सतरा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा,
आठ.
चला सर आणि चला मॅडम. चला. एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
चला आठ. चला मॅडम बाहेर. अहो, इकडून आठ म्हणायचं होतं. हा, एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, एक, दोन, तीन.
चला मॅडम, एक म्हटलं तुम्ही, आठ म्हणायचंय, आठ म्हणायचंय. एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा,
आठ. चला दोघे बाहेर. इकडं हात ठेवलेला यांनी. एक.
आता मी एक, दोन, तीन, चार, पाच,
हा.
सहा,
आठ, नऊ, दहा, अकरा, बारा,
तेरा.
चला तेरा. एक, एक बोला.
बरं, एक,
दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा,
तेरा.
पंधरा, सोळा, अठरा,
एकोणीस,
वीस, बावीस, तेवीस, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस,
पंचवीस, एकतीस,
तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस.
सात पाच पस्तीस. मॅडम चला बाहेर. एक.
एक एक त्यांचा आहे.
हा एक.
दोन,
तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा, अकरा,
बारा,
तेरा, पंधरा, सोळा, अठरा, एकोणीस, वीस.
एकवीस.
चला सर बाहेर. एक.
एक आता मी.
हा एक, थोडं जवळ या. हा फास्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा.
चला मॅडम, लय वेळ घेतला तुम्ही. एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा, अकरा, तेरा, पंधरा, सोळा, सतरा, एकोणीस, वीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस.
चला मॅडम. हा एक एक. हम्म
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
सात. मॅडम नाव सांगा.
रोहिणी.
रोहिणी.
देव.
रोहिणी मॅडम या खेळामध्ये विजयी झालेले आहेत. थोडंसं पाठीमागे या, आपण घेऊयात.
तुम्ही असं काय तर हात करा, म्हणजे कोण जिंकलेला आहे.
शिकलो संजय सर सांगतील.
या खेळातून आपण काय काय शिकलो, एक एक गोष्ट सांगायची प्रत्येकानं. प्रसंगावधान, समय सूचकता, मनाची एकाग्रता, अजून काय सांगायचं?
मनाची एकाग्रता,
वेळेचे महत्व, ऐकणे, अंकाची ओळख, संख्या पाठांतर, संख्याज्ञान, दशक दशक स्थान, योग्य वेळेचा निर्णय,
लक्षपूर्वक योग्य वेळेचा निर्णय, हम्म.
योग्य कृती आणि या सगळ्या गोष्टींमध्ये विद्यार्थ्याला मिळालेला अनुभव हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. या कृतीतून आपण शिकलो. काय सांगितले, सात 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 दशक आणि सातच्या पटीतील आपण अंक बदलू शकतो, वेगवेगळ्या अंकाचे सुद्धा घेऊ शकतो. चालेल.